केलंय. मी आज त्या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी झाली आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत पीडितेला न्याय मिळत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने आंदोलन महाराष्ट्रभर चालू असते.
भाजप आमदार चित्रा वाघ यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आता चित्रा वाघ गेल्या तरी कुठे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना आता त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर कोर्टाचा निकाल आलाय. या प्रकरणात कोर्टानं धनंजय मुंडे यांना करुणा शर्मांना प्रत्येक महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश कोर्टाकडून देण्यात आलेत. या मोठ्या बातमीनंतर मंत्री धनंजय मुंडेंना मोठा धक्का बसला असल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करत करुणा शर्मा मागच्या काही वर्षांपासून कायदेशीर लढाई लढतायत. त्यांनी राज्य महिला आयोगाकडे देखील तक्रार केली होती, मात्र ती निष्फळ ठरली. वांद्रे फॅमिली कोर्टामध्ये त्यांनी एक याचिका दाखल केली होती. या याचिकेत धनंजय मुंडे यांच्यावर घरगुती हिंसाचार आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करुणा शर्मा यांनी केली होती. याबाबतच्या झालेल्या सुनावणीत कोर्टानं दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि करुणा शर्मा यांच्या बाजूनं निर्णय दिला. मात्र आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान उठवणाऱ्या चित्रा वाघ कुठे गायब आहेत असा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच त्यांचा जुना व्हिडिओ पोस्ट करून त्यांना आठवण दिली जातीये.
आजपासून ह्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. इथून पुढची आंदोलनं कशी असणार आहेत आणि धनंजय मुंडे जोपर्यंत राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत ही आंदोलनं असणार आहेत का?
महिला मोर्चाच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीच्या इथे मुंबईच्या अध्यक्ष आणि सगळ्यांनी येऊन त्या ठिकाणी आंदोलन केलंय. मी आज त्या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी झाली आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत पीडितेला न्याय मिळत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने आंदोलन महाराष्ट्रभर चालू असते.
Bureau report, Maharashtra news 24.